नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका संपली आहे. नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका संपणार आहे. तसेच आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका देखील प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. लपंडाव आणि नशीबवान या दोन नवीन मालिका सुरू होणार आहेत. सध्या नवीन मालिका प्रेक्षकांचे भरपूर मनोरंजन करत आहे. प्रेक्षकांचा नवीन मालिकांना चांगला प्रतिसाद पाहायला मिळत आहे. मात्र नवीन मालिकांसोबत जुन्या काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. TRPसाठी चॅनल नवनवीन करण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवरील आणखी एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काही दिवसांपूर्वी स्टार प्रवाह वाहिनीवरील थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका संपणार असल्याची घोषणा करण्यात आली आणि आता अजून एक मालिका बंद होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्टार प्रवाह वाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मालिका संपणार असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत मालिकेच्या चाहत्यांसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत मालिकेत मराठमोळी अभिनेत्री निवेदिता सराफ या मुख्य भूमिकेत आहे. त्या मालिकेत कौटुंबिक वाद, कौटुंबिक प्रेम पाहायला मिळाले. रिटायरमेंट नंतरची गोष्ट पाहताना प्रेक्षकांचे अनेक वेळा डोळे पाणावले. आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका डिसेंबर 2024 मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. मात्र आता लवकरच मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं आणि आई आणि बाबा रिटायर होत आहेत मालिका संपल्यावर दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. चाहते नवीन मालिकांसाठी उत्सुक आहेत. मराठी अभिनेत्री रुपाली भोसलेची लपंडाव मालिका 15 सप्टेंबरपासून सोमवार शनिवार दुपारी 2 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर पाहता येणार आहे. मराठी अभिनेता अजय पुरकरची नशीबवान मालिका 15 सप्टेंबरपासून सोमवार शुक्रवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर पाहता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या दोन नवीन मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट करून नक्की सांगा.